हां, नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे 26 सप्टेंबर 2024.
हां सर.
मुद्दाम तारीख मग आता मी यापुढे ना तारीख सांगत नाही, आधी सांगायची, कारण की काय होईल, काही शेतकऱ्यांना जुने व्हिडिओ काय करतात अपलोड करायला, म्हणजे काही युट्यूबवर.
नाही बरोबर सर. परंतु मी तुमचे व्हिडिओ म्हणजे लेटेस्ट पब्लिश करतोय आणि शेतकऱ्यांना सांगतोय सर.
हो ना, तर त्याच्यामुळे 26 सप्टेंबर 2024 शेतकऱ्याला सांगा, आपण विदर्भाकडून घेऊ.
हां.
पूर्व विदर्भात आणखीन 2 दिवस म्हणजे 28 तारखेपर्यंत पाऊस आहे. पश्चिम विदर्भात देखील 28 तारखेपर्यंत पाऊस आहे, 29ला उघडणार आहे. त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील 28 पर्यंत 29ला उघड पडणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र 29-30 पर्यंत त्याचा मुक्काम आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर, त्याच्यानंतर संगमनेर, मुंबई, इगतपुरी ह्या भागात जरा 2-3 दिवस जरा म्हणजे 26, 27, 28, 29 पर्यंत जास्त पाऊस आहे, मुसळधार पडणार नाशिक पर्यंत.
हां सर.
आणि राहिलं पश्चिम महाराष्ट्रात, तर पश्चिम महाराष्ट्रात देखील ना आता ह्या 2-3 दिवस म्हणजे 28 29 पर्यंत पाऊस आहे, 30ला उघडणार आहे. पण पश्चिम महाराष्ट्रात तुम्हाला एक सांगतो की नंतर 3 तारखेपासून पुन्हा पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात पाऊस सक्रिय होणार आहे. पण तिकडे सक्रिय झालेला पाऊस आपल्याकडे नसणार आहे.
हां सर. हां सर, बरोबर. हां सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे 21 सप्टेंबरपासून पाऊस आलेला आहे सर.
शेतकऱ्याला म्हणा आता की आता काय करा, 29 तारखेपर्यंत सोयाबीन काढा, एक दिवस ऊन द्या आणि वळे लावा आणि झाकून ठेवा. झाकून कशामुळे ठेवायचे म्हणतो, कारण की ना आता एवढा मोठा पाऊस पडला ना, काय होते स्थानिक वातावरण तयार हो हो पाऊस पडत असते,
नाही बरोबर सर, हे खरं आहे.
त्याच्यामुळे लगेच झाकून ठेवा 2 दिवस रात्री त्याला येताना.
हां, बरोबर सर. शेतकऱ्यांना काय सांगाल तर म्हणजे की किती तारखेपर्यंत सोयाबीन म्हणजे काढायला तुम्हाला वेळ?
आपल्या विदर्भ मराठवाड्यातल्या चांगला चान्स आहे, म्हणजे आता उघडणार आहे पाऊस म्हणजे विदर्भ 28 पासून 29 पासून, म्हणजे 28 पर्यंत आहे, 29 ला उघडणार आहे विदर्भ मराठवाडा.
हां, म्हणजे हां, म्हणजे उद्या दिवस.
आज मी टाकला युट्यूबला व्हिडिओ टाकला आज.
हां सर, शेतकरी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतील, ज्यामध्ये तुम्ही काळ्या रंगाचा ड्रेस घातलेला आहे. म्हणजे तिथे मला अपडेट भेटेल.
हो. आणि नाही काय केलं, एक दोघं माझे ते मागचे जुने व्हिडिओ टाकू लागले म्हणून मी इंस्टाग्राम खोललेलंच नव्हतं, आज मुद्दाम खोललं. पंजाब डख 45 29 असं त्याचा हे मुद्दाम खोललं, कारण की दररोज अपडेट देण्यामुळं.
नाही सर, बरोबर आणि मी तुमचे अनेक Instagramवर अकाउंट पाहिले, ते व्हिडिओ टाक.
नाही ते सगळे दुसरे आतापर्यंत कधीच खोललेलं नव्हतं, फक्त आता खोललेलं आहे पंजाब डख नावानं, 45 29 हे समजा.
हां सर, नक्कीच आणि शेतकरी म्हणजे अनेक तुमचे व्हिडिओ व्हायरल होतात सर खूप म्हणजे चॅनल लाखोंना व्ह्यूज येतात सर त्यांना.
आणि ते कशामुळे इन्स्टाचं खोललं काही कारण की काय होतंय, दररोज दररोज कुठे जरी गेलं की तिथे अपडेट देऊन टाकण्यासाठी.